भांबर्डे गावाचे सरपंच संदीप रोडे यांनी शांत संयमी नेतृत्वात गावाला विकासाच्या राजमार्गावर नेले. शेतकऱ्यांसाठी सौर पंप, 2 कोटींची पाणीपुरवठा योजना, विविध सामाजिक उपक्रम याद्वारे त्यांनी भांबर्डेला आत्मनिर्भर केलंय. रस्त्यांपासून ते स्मशानभूमीपर्यंत आणि शाळेपासून ते व्यायामशाळेपर्यंत त्यांनी घेतलेला प्रत्येक निर्णय हा गावाच्या भविष्याचा पाया ठरलाय. कार्यक्षम सरपंच संदीप रोडे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी संदीप कमल भीमराव रोडे, भांबर्डे गावचा सरपंच आहे. मी जानेवारी 2024ला सरपंच या पदावरती विराजमान झालो. प्रथमतः शिरूर तालुका हा दुष्काळग्रस्त समजला जायचा, परंतु स्वर्गीय आमदार बाबुरावजी दौंडकर यांच्या माध्यमातून आपल्या गावाला चाचकामांचं पाणी आलं आणि ते पाणी तो चासकमान कॅनल हा आमच्या गावातून पासून आंबळे या ठिकाणी जातो. त्या पाण्यामुळं आमचं गाव सुजलाम सुफलाम झालं, त्यामुळं तालुक्याचं नंदनवन झालं. महागणपतीच्या ज्या चार बहिणी आहेत त्यातली एक म्हणजे दोनलाई माता ही आमच्या गावातून जी महागणपतीची पालखी जाते त्याचं दळणवळण करण्यासाठी जो रस्ता आहे भांबर्डे, करडे आणि रांजणगाव, तो रस्ता होणं खूप गरजेचं होतं. आणि त्या रस्त्याच्या पाठपुराव्यासाठी आम्ही खासदार अमोलजी कोल्हे असतील, तसेच आमदार माऊलीआबा कटके असतील व तालुक्याचे नेते स्वप्नील भैया गायकवाड असतील यांच्या माध्यमातून व जयेशदादा शिंदे असतील यांच्या माध्यमातून पाठपुरावा केला व PMRDच्या माध्यमातून 16 कोटी रुपये गावासाठी मंजूर करून आणले आणि आमचा दळणवळणाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला. आमच्या गावापासून हाकेच्या अंतरावरती MIDC आहे आणि आमचं गाव हे शेतीप्रधान आहे. तसेच आमच्या गावातील मुलं ही MIDCमध्ये जावेत, चांगला उद्योग निर्माण व्हावा, चांगले लघु उद्योग गावात यावे यासाठी दळणवळण हे खूप महत्त्वाचं असल्यामुळं रोडची समस्या दूर व्हावी हा प्रथमतः प्रश्न मार्गी लागावा यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न केले. गेले 58 वर्षे ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आमच्या गावाला करड्यापासून ते बांबर्ड्यापर्यंत आणि बांबर्ड्यापासून रांजणगावपर्यंत जायला रस्ताच नव्हता, पक्का रस्ता नव्हता व हा रस्ता झाल्यामुळं आमच्या गावातला माल एक्सपोर्ट होतोय. आज तालुक्यामध्ये कॅनलचं पाणी आल्यामुळं मुख्य म्हणजे ऊस लागवड झाली आणि ते 4 कारखान्यांना आमच्या गावामधून ऊस जातो आणि त्यामुळं आमचं गाव हे आर्थिकदृष्ट्या सुजलाम सुफलाम झाले. आगामी काळामध्ये चालू असलेल्या पाणी पुरवठा योजना व आमच्या गावामध्ये श्री मळाई देवीचं खूप मोठं भव्य दिव्य असं मंदिर आहे, त्या मंदिराची पालखी आमच्या गावातून निघते व तो पालखी रोड पूर्ण व्हावेत व PMRDच्या माध्यमातून आत्ताच महागणपती आणि मळाई माता या दोन्ही मंदिरांसाठी विकासासाठी जवळजवळ गणपतीसाठी 12 कोटी रुपये आणि आमच्या देवीसाठी मळाबाई देवीसाठी 2 कोटी रुपये असा निधी PMRDने टाकलेला आहे. त्यामधून आम्ही देवीचा जो परिसर आहे तो सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी करणार आहोत.